ज्योतिषशास्त्रानुसार मे महिन्यात सहा ग्रहांचं गोचर होणार असून या महिन्याची सुरुवात तब्बल सात राशीच्या लोकांसाठी दमदार असणार आहे. या महिन्यामध्ये अचानक धनलाभ होईल, पैसा राहील आणि धनलक्ष्मीही या राशींच्या लोकांवर प्रसन्न राहू शकते. मग मे महिन्याची सुरुवात कोणत्या राशींसाठी कशी असू शकेल आणि कसा प्रभाव पडेल हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मे महिना सुरू झालाय. अनेक अर्थानं मे महिना विशेष ठरणार आहे. या महिन्यात मोहिनी एकादशी, बुद्ध पौर्णिमा, कूर्म जयंती, पुष्टिपती विनायक जयंती, वैशाख संकष्ट चतुर्थी, अपरा एकादशी, शनेश्वर जयंती, सोमवती भाऊका अमावस्या, गंगा दशहरा असे अनेक सण उत्सव व्रत वैकल्य साजरी होणार आहेत. म्हणूनच ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या मे महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. शिवाय मे महिन्यात तब्बल सहा ग्रहांचं राशी परिवर्तन होणार असून बुधग्रह एकाच महिन्यात दोन वेळा राशी परिवर्तन करणार आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला बुधग्रह मेष राशीत, महिन्याच्या उत्तरार्धात बुधग्रह वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य वृषभ राशीत गोचर करणार असून वृषभ संक्रांती सुरू होणार आहे. त्याचबरोबर शुक्रग्रह मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि सर्वात विशेष म्हणजे गुरु आणि राहुकेतू हे ग्रह गोचर करणार आहे. गुरुग्रह एका राशीत सुमारे वर्षभर असतो, परंतु मे महिन्यानंतर गुरु वृषभ राशीतून मे राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर गुरुग्रह अतिचार गतीने राशी गोचर करणार आहे. शिवाय राहुकेतू सुमारे दीड वर्ष एकाच राशीत असतात. विद्यमान स्थितीत राहुकेतू अनुक्रमे मीन आणि कन्या राशीत असून मे महिन्यात राहुकेतू अनुक्रमे कुंभ आणि सिंह राशीत प्रवेश करतील. आता मे महिन्याचा एकंदरीतच विचार केल्यास अनेक राशींना मे महिन्याची सुरुवात अतिशय चांगली ठरू शकणार आहे. त्यातली पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीसाठी मे महिना अत्यंत उत्तम असणार आहे. ग्रहमानाची अनुकूलता मेष राशीच्या बाजूने असेल. अडचणी दूर होतील. महत्त्वाच्या कामात लोकांची चांगली साथ राहील. वडीलधाऱ्या मंडळींची मदत मिळेल. नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. खाण्यापिण्याची चंगळ राहील. जवळच्या प्रवासाचा योग येईल. जवळच्या लोकांच्या सहवासात याल. मौज मज्जा करण्यासाठी सुद्धा वेळ मिळेल. चंद्र मंगळ युतीमुळे शनिवारी उत्साही वातावरण राहील. कार्यक्षेत्रात अनुकूल बदलाची चाहूल लागेल. दुसरी भाग्यवान रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी मे महिना संमिश्र ग्रहमानाचा अनुभव देईल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावं, काही अडचणी येऊ शकतात. खर्चाचं प्रमाण वाढतं राहील. कायद्याची बंधनं पाळण्यात हयगय करू नये. कालांतराने परिस्थिती आपल्याच आटोक्यात येईल. प्रेमात असणाऱ्यांनी गैरसमजाला धारा देऊ नये. धनलाभ होण्याच्या दृष्टीनं हा काळ उत्तम असणार आहे. व्यवसायात तेजीसुद्धा या महिन्यात अनुभवायला मिळेल. तिसरी भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी सुद्धा संमिश्र ग्रहमानाचा अनुभव देणारा मे महिना असेल. आर्थिक आवक चांगली राहील. हाती आलेला पैसा काही ना काही करण्यानं खर्च होऊ शकेल. आर्थिक व्यवहार विचारपूर्वक करावा. कुणाच्या आश्वासनांवर अवलंबून राहू नये. नोकरीत कामाचं स्वरूप बदलेल. मालमत्तेची कामं होतील. धनलक्ष्मीची कृपाही राहील. शेवटच्या टप्प्यात अचानक मोठा फायदा मिथुन राशीच्या लोकांना मे महिन्यात होऊ शकतो. त्यानंतरची भाग्यवान रास आहे कर्क रास. काही नवीन बदलांना कर्क राशीच्या व्यक्तींना मे महिन्यात सामोरं जावं लागेल. त्यातून उत्पन्नाचे नवीन स्रोत दिसू शकतील. सहकारी वर्गाशी गोडीत बोलून कामं करून घेतली पाहिजेत. वादविवादात पडून काही फायदा होणार नाही. घरात एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल. चंद्रभ्रमणामुळे शुभफळ मिळतील. एखादे महत्त्वाचे काम अचानक कुणाची तरी मदत मिळून पूर्ण होईल. कारण मे महिन्यात महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यानंतरची रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांचे मे महिन्यात अनेक प्रश्न सुटतील. सामाजिक मानसन्मान मिळेल. भेटीगाठी फलद्रूप होतील. घराच्या सजावटीकडे लक्ष द्याल. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. लोक मान देतील. नोकरी व्यवसायात नवनवीन प्रयोग करून पाहिले जातील. शुभफळ मिळतील. धनलक्ष्मी प्रसन्न राहील. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ होतील. अनावश्यक खर्चांवर मात्र नियंत्रण ठेवावं आणि कायद्याची बंधनं पाळावीत असा सल्ला दिला जातोय. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी मे महिन्यात अनेक अडचणी दूर होतील. महत्त्वाची कामं करताना मात्र घाई करू नये. सामाजिक मानसन्मान मिळेल. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. कन्या राशीच्या कलाकार मंडळींना मे महिन्यात प्रोत्साहन मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून फिरणंही होईल. प्रेमात सफलता मिळेल. नोकरीत कामाचं स्वरूप बदलेल आणि धनलाभही होईल. त्यानंतरची भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना मे महिन्यात साधक बाधक अनुभव येतील. अनुकूल परिणाम जास्त असतील. जीवनसाथीशी गैरसमज होऊ नयेत याची काळजी घ्यावी. काहींना अचानक धनलाभ होऊ शकतो. वाहन जपून चालवावं असा सल्ला दिला जातोय. महत्त्वाच्या कामात अडथळे येऊ शकतात. कालांतराने मात्र परिस्थिती अनुकूल होऊ शकेल. अडचणी या महिन्यात दूर होतील आणि समाजात मानही वाढेल. त्यानंतरची भाग्यवान रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना मे महिना संमिश्र ग्रहमानाचा अनुभव देईल. सबुरीनं वागल्यास सगळ्या अडचणीतून बाहेर पडलेले असाल. मे महिन्यात आरोग्याची काळजी घ्यावी. विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील. प्रेमात रुसवे फुगवे राहतील. भेटवस्तू देण्यास हरकत नाही. कोणी मोहाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करेल आपण जरा जपून राहावं. शिवाय वाहन जपून चालवण्याचा सल्लाही दिला जातोय. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना मे महिना अनुकूल असणार आहे. प्रवासात काळजी घेण्याचा सल्ला मात्र दिला जातोय. धनुराशीच्या व्यक्तींनी आपल्या मुलांशी संवाद साधावा, त्यांच्या अडचणी समजून घ्याव्यात. सामाजिक कार्यात आपण या काळामध्ये सहभागी होऊ शकता. त्यासाठी घरातील जबाबदाऱ्यांकडे मात्र दुर्लक्ष करू नये. योजना गुप्त ठेवाव्यात. आरोग्याची काळजी घ्यावी. धनुराशीच्या व्यक्तींच्या मनात मे महिन्यात सकारात्मक विचार राहतील. अडचणी दूर होतील. अचानक धनलाभ होऊ शकतो. थोडे सावधानपणे वागण्याचीही या काळात गरज असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना मे महिन्यात काही कटू तर काही गोड अनुभव येतील. घरात किरकोळ कारणामुळे कुरबुरी होतील. थोडं सबुरीचं धोरण ठेवावं. या काळात लोकांशी वाद टाळावेत. नोकरीत नवीन जबाबदारी या काळात मिळू शकते. मे महिन्यात थोडा कामाचा ताण राहील. हळूहळू परिस्थिती पूर्वपदावर येईल. मुलांच्या यशाच्या वार्ता कळतील. जवळचा प्रवास घडून येईल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना शुभवार्ता मे महिन्यात मिळू शकेल. मात्र या महिन्यात कोणत्याही योजना असेल त्या लोकांना सांगू नये असा सल्ला दिला जातोय. त्यानंतरची रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी थोडं सतर्क राहण्याची गरज आहे. प्रवासात काळजी घ्यावी. मूल्यवान वस्तू, कागदपत्रे सांभाळावीत. या काळात कुंभ राशीच्या व्यक्ती व्यवसायात सतत व्यस्त राहील. भावंडांशी गैरसमज होऊ शकतात. चांगले अनुभव येतील. शिवाय महत्त्वाची कामही होतील. घरात उत्सवी वातावरण राहील. प्रवासाचे बेत ठरतील. शिवाय नोकरीत शुभ संकेतही मिळतील. ज्ञानाची कदर होईल. मानसन्मान मिळेल आणि आरोग्याची काळजी मात्र या काळामध्ये घ्यायला हवी असा सल्ला दिला जातोय. त्यानंतरची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी मे महिना प्रगतीसाठी अनुकूल वातावरण देईल. अडकलेली कामं मार्गी लागतील. त्यामुळे मनावरील दडपण निघून जाईल. मनात नवीन उमेद राहील. आर्थिक आवक चांगली राहील. जवळच्या सहलीला आपण मे महिन्यात जाऊ शकता. आत्मस्वकीयांच्या भेटीगाठी मे महिन्यात होतील. व्यवसायात भरभराट होईल. हाती पैसा खेळता राहील. घरात खेडीमेडीचं वातावरण राहील. तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार गुरु राहू केतूचं गोचर हे काही राशींना दमदार असू शकेल आणि काही राशींना अनुकूल ठरू शकेल. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.